नमस्कार. नांदेड येथे मोफत सैन्य पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण शिबिर गिरजाबाई कदम यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजन. गिरजाबाई प्रतिष्ठान व रुद्रा डिफेन्स अकॅडमीच्या वतीने गिरजाबाई बाबुराव कदम कोंडेकर यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त 7 ते 12 जानेवारी दरम्यान मोफत सैन्य व पोलीस भरतीपूर्व प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. रुद्रा डिफेन्स अकॅडमी, SSGS engineering कॉलेजच्या पाठीमागे विष्णुपुरी येथे प्रशिक्षण शिबिर आयोजित करण्यात आले असून या शिबिराचा नांदेड शहरासह ग्रामीण भागातील युवक युवतींनी लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे. मोफत स्वरूपात रुद्रा डिफेन्स अकॅडमीच्या वतीने शिबिराचे आयोजन केले असून या शिबिरातील प्रशिक्षणार्थींना टी शर्ट, सकाळचा सकस आहार देण्यात येणार असून लेखी परीक्षेची तयारी कशी करावी याचे विविध मान्यवरांच्या उपस्थितीत सखोल मार्गदर्शन केले जाणार आहे. 5 दिवसीय मोफत प्रशिक्षण पूर्ण करणाऱ्या युवक युवतींना प्रशिक्षण पूर्ण केल्याचे प्रमाणपत्रही वाटप करण्यात येणार आहे. या मोफत प्रशिक्षण शिबिराचा लाभ घेण्याचे आवाहन गिरजाबाई प्रतिष्ठानचे अध्यक्ष मुन्ना कदम कोंडेकर, रुद्रा डिफेन्स अकॅडमीचे संचालक डॉक्टर हंसराज वैद्य, बाबुराव खंदारे, श्रीनिवास भुष्यवार, शिवानंद लिंगायत, प्राध्यापक जगदीश खाडे, शिवाजी पुजरवाड, मालोजी कांबळे, पोतुरी रेड्डी, प्राध्यापक अमरदीप घोटी, निलेश खराटे यांनी केले आहे.
जय हिंद. मी शिवानंद लिंगायत, ex CRPF, Rudra defence academy, Vishnupuri, Nanded. आमचे संचालक श्री मुन्ना कदम कोंडेकर यांच्या मातोश्री कैलासवासी गिरिजाबाई बाबुराव कोंडेकर यांच्या पाचव्या पुण्यतिथीनिमित्त रुद्रा डिफेन्स अकॅडमी या ठिकाणी आम्ही 5 दिवसाचे भरतीपूर्व प्रशिक्षण मोफत आयोजित केलेले आहे. या मोफत शिबिरामध्ये आम्ही जे ग्रामीण भागातील मुलं आहेत आणि ज्यांना फौजमध्ये जाण्याची इच्छा आहे त्यांना तज्ज्ञ मार्गदर्शकाच्या मार्गदर्शनाखाली आम्ही मार्गदर्शन करणार आहोत. त्यांच्याकडून आम्ही लेखीचा आणि मैदानी या दोन्ही सराव करून घेणार आहोत आणि त्यांना योग्य ते मार्गदर्शन करून जे मुलं फौजमध्ये जाण्याचे इच्छुक आहेत आणि त्यांची आर्थिक परिस्थिती किंवा काही कारणास्तव ते वेळ देऊ शकत नाहीत, त्यांना आम्ही आमच्या अकॅडमीमध्ये मोफत प्रशिक्षण भविष्यामध्ये देणार आहोत आणि भरतीसाठी त्यांना प्रेरित करून भारतीय सैन्यामध्ये पाठवण्याचा आमचा मानस आहे आणि तो आम्ही करून घेणार आहोत. धन्यवाद.
7 जानेवारी ते 12 जानेवारी 2024 या दरम्यान पोलीस भरती, सैन्य भरती पूर्व प्रशिक्षण शिबिराचं आयोजन आम्ही अगदी मोफत स्वरूपात केलेलं आहे. यामध्ये आम्ही विद्यार्थ्यांना सकाळचा सकस आहार, मोफत टी शर्ट प्लस शारीरिक व लेखी परीक्षेचं मार्गदर्शन करणार आहोत. आमचा एकमेव उद्देश म्हणजे आमच्या संस्थेचं जे ब्रीदवाक्य आहे, राष्ट्रहित सर्वतोपरी, हे लक्षात ठेवून आणि एका सामाजिक भावनेतून आम्ही याचं आयोजन केलेलं आहे. आणि आमचे जे मार्गदर्शक आहेत एक्समॅन शिवान लिंगायत सर, माननीय Balaji Jogdand Patil sir, Kandhare sir, Khade sir या सर्वांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणार आहोत. तरी या नांदेड जिल्ह्यातीलच नव्हे तर महाराष्ट्रातील ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांनी याचा लाभ घ्यावा असा आमचा उद्देश आहे.